सिकलसेल आजाराबद्दल जनजागृती व्हावी यासाठी धुळ्यात रॅलीचे आयोजन. सविस्तर वृत्त. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अकरा ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस सिकलसेल आजार नियंत्रण कार्यक्रम सप्ताहानिमित्त तसेच सिकलसेल आजार नियंत्रण कार्यक्रम अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी, सिकलसेल आजाराबाबत माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, लोकांमधील सिकलसेल आजाराबाबत गैरसमज दूर व्हावा, सिकलसेल आजार म्हणजे काय याबाबत माहिती मिळावी या हेतूने धुळ्यात जनजागृतीपर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचे उद्घाटन धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा श्रीमती धरतीताई निखिल देवरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, आरोग्य शिक्षण सभापती सोनी कदम, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, महिला व बाल कल्याण सभापती ज्योतिताई बोरसे, समाज कल्याण सभापती कैलास हार्मिंग पावरा, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा doctor Mahesh Bhadange, doctor Vivek Jadhav, doctor Tarunnam Patel, doctor Prasanna Kulkarni, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मोरे, डॉक्टर मनीष पाटील, तालुका आरोग्य अधिकारी श्रीमती भारती निर्मल तसेच श्रीमती सरला शिंदे, सहाय्यक अधिसेविका परिसेविका श्रीमती प्रतिभा घोडके, प्राचार्य प्रशिक्षण महाविद्यालय धुळे मयूर गीते, श्रीमती अमिता आठवले, निलेश पाटील, जिल्हा सिकलसेल समन्वयक विलास वारुडे उपस्थित होते. या जनजागृतीपर रॅलीची सुरुवात जिल्हा परिषदेतून झाली. जिल्हाधिकारी कार्यालय, जिजामाता हायस्कूल, झाशीची राणी पुतळा, कमलाबाई कन्या हायस्कूल, संत जगनाडे महाराज पुतळा, महानगर पालिका मार्गे जिल्हा रुग्णालय, sickle cell day care centre, जिल्हा सामान्य रुग्णालय धुळे येथे समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये जिल्हा प्रशिक्षणार्थी परिचारिका तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले. या संदर्भात चंद्रकांत पवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे आणि डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांनी माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
सिकल सेल आजार हा मूळतः अनुवंशिक आजार आहे. या आजारामध्ये दोन वाहक जे आहेत सिकल सेलचे, त्यांचा एकमेकामध्ये विवाह होण्यापासून आपण वेळीच जर निदान झालं तर ते आपण प्रतिबंध करू शकतो. तर त्यासाठी ह्या मोहिमेदरम्यान आपण अकरा ते सतरा डिसेंबरच्या दरम्यान आपण सर्व आश्रमशाळा तसेच सर्व शाळा व एक ते चाळीस वर्ष वयोगटातील जे गावातले लोक आहेत त्यांच्या आपण तपासण्या करणार आहोत आणि त्यामध्ये जे लोक आढळतील त्या लोकांना आपल्याला पुढचे प्रतिबंधात्मक जे उपाययोजना आहेत ते आपल्याला करायचे आहेत. ज्याच्यामध्ये दोन वाहक जर असतील तर त्यांचे एकमेकाशी आपल्याला लग्न नाही लग्न कसं प्रतिबंध करता येईल ते करायचं आहे. त्याशिवाय वाहक जर असेल तर वाहकने फक्त निरोगी व्यक्तीसोबतच लग्न केलं पाहिजे. त्याशिवाय जर सिकल सेलग्रस्त एखादा व्यक्ती असेल तर त्याला पेन जे आहे ते त्रास त्याला बऱ्याच प्रमाणात असतो, हाडामध्ये दुखणं वगैरे त्याला असतं. तर त्यासाठी आपल्याकडे औषध उपचार गोळ्या उपलब्ध आहेत. हायड्रॉक्सियुरिया म्हणून एक टॅबलेट असते, ती टॅबलेट आपण त्या रुग्णांना नेहमीसाठी देतो. तसंच त्या लो लोकांना ॲनिमिया होतो, त्यामुळे आपण फॉलिक ॲसिडचे जे टॅबलेट आहेत त्यासुद्धा त्या आपल्याला नेहमीसाठी त्या रुग्णांना आपल्याला द्यावं लागतात. तर सिकल सेल आजार हा अनुवंशिक आजार असून त्यामध्ये आपण जर वेळीच उपचार केले तर रुग्ण व्यवस्थित जे आहे ते पूर्ण त्यांचं आयुष्य जगू शकतो.
आरोग्य अभियान अंतर्गत अ, धुळे जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा ते सतरा डिसेंबर या सप्ताहामध्ये सिकल सेल जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अ, धुळे अ, धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुका आणि शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासी बहुल अ, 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 गावांमध्ये सिकल सेलचा पेशंट्स आहेत. जिल्ह्यात एकूण त्रेचाळीस एक्केचाळीस पी एच सी, आठ उपकेंद्र, अ, उपजिल्हा रुग्णालय आणि एक अ, सिव्हिल हॉस्पिटल या एकूण चा पन्नास ठिकाणी सिकल सेलचे सोल्युबिलिटी टेस्ट आणि इतर टेस्ट घेण्यासाठी या आठवड्यामध्ये आपण प्रयत्न करणार होतो. या सप्ताहाचा मूळ उद्देश अ, सिकल सेलच्या आजाराबद्दल जनजागृती करणे, या उप अ, पेशंटला त्यांच्या टेस्ट करणे आणि समुपदेशन करणे आणि पुढचं ब- भविष्यातील कोणती ट्रीटमेंट आहे ती त्यांना ट्रीटमेंट उपलब्ध करून देणे हा त्याचा उद्देश आहे. तर या बाबतीमध्ये अ, जनजागृतीचा एक भाग म्हणून या ठिकाणी अ, जिल्हा परिषदेचे आदरणीय अ, अध्यक्ष अ, धरतीताई देवरे, आदरणीय सभापतीताई, अ, आरोग्य आणि अ, आरोग्य समिती, डी एच ओ साहेब, आम्ही सर्वजण या ठिकाणी अ, उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी जनजागृती करण्याचा मूळ उद्देश आहे. या ठिकाणी अनेक महिला, A N M, G N M कॉलेजच्या विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण.